नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. गहाळ अथवा चोरी झालेल्या मोबाईल धारकांच्या चेहऱ्यावर अचानक फुलले स्मित हास्य. आजकालच्या जमान्यात mobile फोन म्हटले की दैनंदिन वापरातील गरजेची वस्तू बनली आहे. यातच काही जण आपापल्या परिस्थितीनुसार mobile खरेदी करत असतात. काही जण तर फायनान्सवरती mobile खरेदी करून त्याचे मासिक हप्ते भरत असतात. पण अचानकपणे तोच mobile चोरी झाला अथवा गहाळ झाला तर मात्र मोबाईल धारकाची दैना उडते. अशाच काही चोरी अथवा गहाळ झालेल्या मोबाईल धारकांच्या चेहऱ्यावरती अचानक फुलले स्मित हास्य. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय पोलीस अधिकारी karad विभाग karad यांनी के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक karad शहर पोलीस ठाणे यांना karad शहर हे सातारा जिल्ह्यातील एक मुख्य बाजारपेठ असून पोलीस ठाणे हद्दीत mobile गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन सदर mobile तक्रारीबाबत गांभीर्याने लक्ष देऊन जास्तीत जास्त mobile परत करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने श्री के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक karad शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील karad शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखा यांना योग्य ते मार्गदर्शन करून सदरचे गहाळ झालेल्या मोबाईलचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार तात्काळ कारवाई करता महाराष्ट्र तसेच इतर विविध राज्यातून गुन्हे प्रकटीकरण शाखेने 5 लाख रुपये किमतीचे एकूण 26 mobile परत मिळवून तक्रारदार यांना के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक karad शहर पोलीस ठाणे यांच्या हस्ते परत केले. सदरची कामगिरी समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, अमोल ठाकूर उपविभागीय पोलीस अधिकारी karad विभाग karad, के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक karad शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक अनिल स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, महेश पवार, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, समीर पठाण, आनंदा जाधव, हरपल सुखदेव, सोनाली पिसाळ तसेच सातारा सायबर सेलचे अंमलदार महेश पवार यांनी केली आहे. याबाबत प्रसिद्धी माध्यमांना अधिक माहिती देताना karad शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील म्हणाले की,
आज karad शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत mobile चोरी करणारे बरेचसे लोकांचे mobile आपल्याकडे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये mobile कंपन्यामध्ये ऑप्पो कंपनीचे mobile आहेत, ॲपल कंपनीचे mobile आहेत, सॅमसंगचे आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीचे mobile आहेत. साधारणपणे आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनकडून एक 103 mobile आपण जप्त केलेले आहेत आणि ते mobile जप्त करून आपण संबंधित फिर्यादींना आपण ताब्यात दिलेले आहे. नागरिकांनी आपल्याकडे mobile चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या मोबाईलचा शोध देण्यासाठी तात्काळ आपली यंत्रणा राबवता येईल. आमच्या संपूर्ण टीममध्ये आतापर्यंत जेवढे mobile जप्त केलेले ते फिर्यादींना आम्ही प्राप्त करून दिलेले आणि ह्या टीममध्ये आमच्या DB पथकाचे संग्राम पाटील आणि आमचे सर्व अधिकारी याच्यामध्ये सतर्क आहेत. सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी mobile चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि mobile त्यांना प्राप्त करून आम्हाला देता येईल.